नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आजचा आपला नाश्त्यासाठी मी हा पदार्थ बनवला होता, तो म्हणजे अंडा भुर्जी पाव. भरपूर कॅल्शियमयुक्त आणि प्रोटीनयुक्त हा नाश्ता होतो. तुम्ही पावाच्या ऐवजी इथे चपाती घेतली तरी चालेल. तर साहित्य काय काय घेतले ते सांगते मी आधी. सर्वप्रथम इथे मी पाच अंडी घेतलेली आहेत. ही अंडी थोडीशी माझ्या एका चुकीमुळे थोडीशी कचकलेली आहेत, पण चांगली आहेत. एक मिडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो एक मिडियम आकाराचा घेतलेला आहे, थोडीशी चवीसाठी कोथिंबीर घेतलेली आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या थोड्याशा तिखट आहेत, तुम्ही तुमच्या चवीनुसार एक दोन घेऊ शकता. तर सर्वप्रथम आधी कढई छान अशी तापल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल थोडंसंच घेतलेलं आहे इथे मी. त्यानंतर टाकलेले आहे मोहरी. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये टाकलेले आहे थोडेसे जिरे. जिरे चांगले तळल्यानंतर यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला हिरव्या मिरच्या. मिरच्या चांगल्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत आणि मगच कांदा घालायचा आहे. मिरच्या चांगल्या नाही तळल्या तर आणि कांदा भाजताना आपल्या घरभर असा वास येतो मिरचीचा आणि त्यामुळे आपल्याला खोकला वगैरे येऊ शकतो. त्यामुळे मिरच्या चांगल्या आपल्याला आधी तळून घ्यायच्या आहेत, त्यानंतरच आपल्याला इथे कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त भाजायचा नाही, थोडासा गुलाबी कलर येईपर्यंतच आपल्याला इथे कांदा भाजून घ्यायचा आहे. त्याने काय होतं, भुर्जीला आपल्या छान अशी चव येते. त्यामुळे कांदा आपल्याला थोडासा अर्ध कच्चाच ठेवायचा आहे. तर मी फक्त गुलाबी कलर येईपर्यंतच भाजून घेणार आहे. तर इथे बघू शकताय कांदा आपला पूर्णपणे भाजलेला नाही, फक्त थोडासा आपल्या कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. तोपर्यंतच यामध्ये मी टाकलेला आहे टोमॅटो. आता टोमॅटो एक दोन मिनटं असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो जास्त लाल घेऊ नका, थोडासाच असा लाल कलर झालेला आपल्याला हा टोमॅटो घ्यायचा आहे. जास्त लाल झालेला घेतला की काय होतं की भुर्जी आपली आंबट होऊ शकते, त्यामुळे थोडासाच कलर चेंज झालेलाच आपल्याला इथे टोमॅटो घ्यायचा आहे. तर इथे टोमॅटो चांगला दोन ते तीन मिनटं परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकलेला आहे एक चमचा चवीनुसार मीठ, एक चमचा हळद टाकलेला आहे, एक चमचा हा मी गरम मसाला, घरगुती गरम मसाला आहे तो टाकलेला आहे. त्यानंतर टाकलेला आहे मॅजिक मॅगी मसाला. हा मॅगी मसाल्याने आपल्या भुर्जीला चव खूप छान येते, त्यामुळे मी ते मॅगी मसाला वापरलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा रीतीने, आणि कधी तर नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता किंवा स्वयंपाकाचा वगैरे कंटाळा आला असेल, तुमच्यात नॉन नॉनव्हेज वगैरे खात असेल तर तुम्ही अशा प्रकारे हे बनवून खाऊ शकता. तरी ते मी पाव वापरणार आहे, तुम्ही पावाच्या ऐवजी चपातीसुद्धा बनवून खाऊ शकता. तर मसाला आणि आपलं हे टोमॅटो कांदा वगैरे होतं ते एकत्र असं एकजीव झालेलं आहे, पाहू शकताय. म्हणजे मसाले चांगले आपल्या कांदा टोमॅटोमध्ये मिक्स झाले पाहिजेत आणि त्याच्यानंतरच आपल्याला यामध्ये अंडी टाकायची आहेत. तर अंडी मी आधी फोडून घेतलेले आहेत, व्यवस्थित चांगली आहेत का ती बघितलेले आहेत आणि मगच यामध्ये मी टाकणार आहे. एखाद्या वाटीमध्ये वगैरे काढून घ्यायची आणि मगच आपल्या फोडणीमध्ये डायरेक्ट टाकायची, नाहीतर काय होतं कधी कधी अंडी खराब वगैरे निघू शकतात. त्यामुळे एखाद्या वाटीमध्ये वगैरे फोडून घ्यायचे आणि मगच आपल्या ह्या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत.
तर एकत्र असं एकजीव करून घ्यायचं आहेत मसाले सर्वप्रथम आधी. आणि आपला जे जे उलतण वगैरे आहे ते आपल्याला एकसारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे भुर्जी आपली चांगली अशी फेटली जाते, एकत्र एकजीव होते. तर आता थोडीशी अशी ही गोळे गोळे झालेले आहेत ते आपल्याला उलताण्याच्या साहाय्याने असे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान अशी ही बारीक होते त्यामुळे. तर एकदा सरळ करून घ्यायचं आणि एकदा उलटा असं करून घ्यायचं आहे उलतण आपल्याला, त्याने आपल्या भुर्जी अशी चांगली कट होते. तर इथे बघू शकताय चांगली आपली भुर्जी झालेली आहे इथे तयार. फार वेळ लागत नाही, एक पाच ते दहा मिनिटांमध्ये ही भुर्जी बनून तयार होते. नाश्त्यासाठी सुद्धा पटकन होते. तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. तर झाली आपली व्यवस्थित अशी बारीक झालेली आहे ही भुर्जी. बारीक असली कीच पावासोबत आपल्याला व्यवस्थित अशी खायला येते छान अशी, आणि मुलंसुद्धा आवर्जून ही बारीक असली की पटकन खातात. शक्य होईल तितकी ही बारीक करून घ्यायची. आता माझी छान अशी ही भुर्जी झालेली आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकलेले आहे कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर आता जास्त काय आपल्याला ही कढईमध्ये हलवण्याची गरज नाही, तर भुर्जी तयार झालेली आहे. तर आता इथे मी एक चमचा तूप टाकलेला आहे आणि तुपामध्ये हे पाव आहेत ते कट करून घेतलेले आहेत आणि ते मी भाजून घेणार आहे छान असे. तुम्ही त्याऐवजी बटरसुद्धा वापरू शकता, बटरमध्ये सुद्धा खूप छान लागतात हे पाव, पण मी इथे तूप वापरलेलं आहे. माझ्या मुलाला तूप आवडतं त्यामुळे तुपामध्येच मी हे पाव भाजून घेणार आहे. छान असे खरपूस होईपर्यंत चांगले भाजून घ्यायचे आहेत. पाव गरम केल्यानंतर भुर्जी संग छान लागतात, त्यामुळे मी ते पाव हे गरम करून घेतलेले आहेत. तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही भुर्जीसोबत पाव थंड किंवा गरम करून खाऊ शकता. तर थोडेसे दोन ते तीन मिनटं असे मी परतून घेतलेले आहेत पाव आणि थोडेसे डाग पडायला लागलेले आहेत. आता मी हे काढून घेणार आहे. तर आपले हे नाश्त्यासाठी अंडा भुर्जी पाव तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.